नमस्कार मंडळी, चला तर मग बघूया दिवाळीच्या फराळातला सहावा पदार्थ champakali. चला तर मग बघूया champakali कशी बनवायची. इथे मी पाच वाटी मैदा घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी पिठी साखर घातली आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक चमचा घरचा मसाला, अर्धा चमचा धने जिरे पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. त्यानंतर एक चमचा तीळ, एक चमचा ओवा. त्यानंतर इथे मी वनस्पती तूप वितळवून घेतलं एक वाटी, ते पण आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि नंतर आपल्याला ते पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये ना थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे त्याचा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हा बघा. त्यानंतर आपल्याला असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. नंतर आपल्याला ते लाटून घ्यायचे, अशी छोटी पोळी करायची, एकदम पातळ करायची आहे आणि मधल्यामध्येच तिला कट करायची आहे. लास्टला नाही कट करायची, मधल्यामध्येच कट करायची. त्यानंतर अशा प्रकारे उचलून तिला चंपाकळीचा आकार द्यायचा आणि साईडून आपल्याला प्रेस करायचे, जेणेकरून तेलात टाकल्यानंतर ती सुटणार नाही. हे बघा, मी परत एकदा दाखवते. अशा प्रकारे कट करायची आहे, उचलायची आहे आणि मग नंतर साईडून प्रेस करायची आहे. त्यानंतर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला असे एक एक सोडून घ्यायचे आहेत. नंतर ते अशा वरती येतात. नंतर आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडून आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत आणि मग नंतर असा गोल्डन कलर आल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. अशा प्रकारे आपली champakali रेडी झालेली आहे. फुल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड झालेला आहे. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.